पैठण नगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक निकाल धक्कादायक लागले असून यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जितू परदेशी व बजरंग लिंबोरे यांनी आपली जागा पुन्हा राखण्यात यश मिळवले आहे. पैठण शहरातील प्रभाग क्रमांक सहा अ मधून जितू परदेशी यांच्या आई अलकाताई गोपालसिंग परदेशी व प्रभाग क्रमांक ब मधून बजरंग भाऊसिंग लिंबोरे या दोन उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जितू परदेशी यांच्या मातोश्री अलकाबाई गोपालसिंग परदेशी यांना विक्रमी एक हजार चारशे चार मते घेऊन त्या दणदणीत विजयी झाल्या आहेत. तर प्रभाग क्रमांक सहा ब मधून बजरंग भाऊसिंग लिंबोरे यांना एक हजार चारशे बावन्न मते मिळून ते देखील दणदणीत विजयी झाले आहेत. शिवसेना शिंदे गटासोबत युती करून खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास बापू भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन्ही उमेदवारांनी आपापल्या जागा पुन्हा राखण्यात यश मिळवले आहे. विजयी दोन्ही उमेदवारांची पैठण शहरातून भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. Ten news sahyadri साठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.